नमस्कार. सर्व दानदात्या बंधू भगिनींना अ, नम्र आव्हान आहे की माई वृद्धाश्रमाच्या बांधकाम हे पूर्ण झालेलं आहे, परंतु माई वृद्धाश्रमाची फरचीचं काम सध्या थांबलेलं असून आम्हाला दानदात्यांनी मदत करावी यासाठी आम्ही आव्हान करत आहोत. आपल्याला माई वृद्धाश्रमाचं स्ट्रक्चर ह्या ठिकाणी मी दाखवत आहे. चार मजली इमारतीचं माई वृद्धाश्रमाचं टेक्चर आम्ही ह्या ठिकाणी अ, उभारलेलं आहे. माई वृद्धाश्रमाचं चार चार मजलेचं बांधकाम हे झालेलं आहे. मी तुम्हाला माई वृद्धाश्रमाचं बांधकाम ह्या ठिकाणी दाखवत आहे. आपण बघू शकता, माई वृद्धाश्रमाचा हा पूर्ण हॉल आहे. या ठिकाणी आमच्या बावीस माईंची व्यवस्था मी या ठिकाणी केली आहे. हा हॉल या सर्व माईंना या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी, त्यांना इथं विविध करमणुकीचे खेळ अ, त्यांचे घेण्यासाठी, पाहण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी हा भव्य दिव्य मोठा हॉल या ठिकाणी उभारलेला आहे. वरती पी ओ पी खास करून घेतलेला आहे. इथं प्रोजेक्टर असणार आहे. आम्ही प्रोजेक्टरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी प्रोजेक्टर आहे. या ठिकाणी हार्वेस्टिंगची व्यवस्था केलेली आहे बघा, की बोरची या ठिकाणी. त्याच्यानंतर इथं भव्य दिव्य मोठं लायब्ररी आहे, जेणेकरून आपल्या माईंना या ठिकाणी अ, पुस्तकं वाचता यावीत ह्या यासाठी आम्ही इथं मोठं भव्य दिव्य असं अ, अ, ग्रंथालय, सुसज्ज असं ग्रंथालय या ठिकाणी उभारणार आहोत. त्यानंतर तिकडे प्रोजेक्टर आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत की जेणेकरून माईंना ह्या ठिकाणी विविध पिक्चर बघता यावेत, अ, त्या ठिकाणी भजन अ, कीर्तन पाहता यावेत, त्यांचं व्यायामाचं अ, साधन म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्यांना दाखवणार आहोत. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी मोठा सात हजार लिटरचा पाण्याचा हौद आहे बघा. सात हजार लिटरचा पाण्याचा हौद आहे हा. अ, त्याच्यानंतर समोरच इथं अ, आम्ही अटॅचमध्ये अटॅचमध्ये संडास बाथरूमची व्यवस्था केली आहे की जेणेकरून या माईला इथं ताबडतोब आतमध्ये जाता यावं, इथल्या इथं हातपाय तोंड धुता यावं बाहेरून व्यायाम करून आल्यानंतर. चला, मी तुम्हाला वरती दाखवतो माईंची व्यवस्था. या ठिकाणी माई वृद्धाश्रमाचे हा बेडिंगचं हा ढाचा आम्ही उभारलेला आहे पूर्णपणे. या ठिकाणी माई वृद्धाश्रमाची इथे बेसिंग आहे, इथे बेसिंग असणार आहे. त्याच्यानंतर इथे दोन दोन संडास बाथरूम आहेत, इथे दोन बाथरूम आहेत. या ह्या ठिकाणी दोन बाथरूम, दोन संडास आहेत. आणि इथे पूर्णपणे हा पेस हा पूर्णपणे इथे बेड असणार आहे. माई राहणार आहेत या ठिकाणी, आमच्या माई या ठिकाणी राहणार आहेत. सर्व माईंसाठी पीओपी मी करून घेतलेली आहे, जेणेकरून जेणेकरून हे माझ्या या माई आहेत, ह्या माईंना वाटावं की कुठंतरी माझ्या मुलांनीच हे घर बनवलेलं आहे, त्यांना वृद्धाश्रम हे अजिबात वाटू नये, त्यांचं आयुष्य या वृद्धाश्रमात आल्यानंतर वाढावं, चार चार पाच वर्षानंतर वाढावं, हा त्यामागचा आमचा उद्देश आहे. म्हणून आम्ही ह्या ठिकाणी सर्व सुसज्ज असं वृद्धाश्रम ह्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर चला तुम्हाला मी वरती दाखवतो की जेणेकरून मी किचनची व्यवस्था कशी केलेली आहे बघा. या वरती या, अजून काम बाकी आहे, फक्त फरची ह्या ठिकाणी नसल्यामुळे आम्ही फरचीची अडचण आल्यामुळे आम्ही दानदात्यांना आव्हान करत आहोत. ह्या ठिकाणी पण इथे बघा संडास बाथरूम अटॅच आहे, इथे बेसिंग आहे, संडास बाथरूम अटॅच आहे, इथे बेसिंग आहे. आणि हे पूर्णपणे हा हॉल, हा किचन, हे किचन आहे. सर्व माईंना ह्या ठिकाणी आम्ही गरम गरम स्वयंपाक, दोन टाइमचं जेवण, एक टाइमचा नाश्ता, चहा अशा प्रकारचं आम्ही ह्या ठिकाणी माईंना जेवणाची व्यवस्था केली आहे. हे पूर्णपणे किचन आहे मोठं. ह्या ठिकाणी सर्वांना जेवणाची व्यवस्था, बसण्याची बैठक व्यवस्था आम्ही ह्या ठिकाणी करणार आहोत. इथे सुद्धा किचन रूम मध्ये सुद्धा आम्ही पीओपी करून घेतलेली आहे की जेणेकरून आमच्या माईंना ताजं अन्न मिळावं, आमच्या माईंचं आयुष्य ह्या वृद्धाश्रमात आल्यानंतर चार पाच वर्षाने वाढावं, हा त्यामागचा आमचा उद्देश आहे. त्याच्यानंतर चला मी तुम्हाला वरती घेऊन जातो. ह्या ठिकाणी वरती इथे आम्ही सुसज्ज असं फिल्टर पाण्याची व्यवस्था ह्या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी आम्ही त्याची व्यवस्था पण इथे केलेली आहे बघा. इथे फिल्टर पाण्याची व्यवस्था ह्या ठिकाणी केली, तसं पॉईंट पण आम्ही सोडलेले आहेत. त्याच्यानंतर हा पूर्णपणे पेस आहे, इथे आपल्याला धान्य झुळणे वाळू घालता येतील ह्यासाठी हा मोठा पेस आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर ही जी रूम आहे ही कर्मचाऱ्यांसाठी रूम आहे. माई वृद्धाश्रमात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही रूम आहे. ही पूर्ण आम्ही रूम माई वृद्धाश्रममध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ठेवली. इथे संडास बाथरूम अटॅच आहे, इकडे बेसिंग आहे. हा माई वृद्धाश्रमाचा वरचा चौथ्या मजल्याचा फ्लोअरमध्ये इथं कर्मचारी राहणार आहेत. त्याच्यानंतर हा पूर्ण पेस आहे. हा पेस झाल्यानंतर इथे पूर्णपणे हा वरती टावरवर वरती पाण्याची व्यवस्था केलेली आहे. चला मी तुम्हाला दाखवतो. माई वृद्धाश्रम चौथ्या मजल्यावर या ठिकाणी मी आहे.
आपल्या माई वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी तीन पाण्याच्या दोन दोन हजार लिटरच्या पाण्याच्या टाक्या राहणार. अशा दोन दोन हजार लिटरच्या पाण्याच्या टाक्या राहणार आहे. एक, दोन, तीन अशा पद्धतीच्या इथं जागा सोडलेली आहे. याच्यावरती आम्ही सौर ऊर्जाचं कोटेशन काढलेलं आहे, ते बसवणार आहेत. इथे पूर्णपणे इथं माई वृद्धाश्रमासाठी आम्ही विविध कार्यक्रम, पंधरा ऑगस्ट असेल पंधरा ऑगस्ट असेल सव्वीस जानेवारी असेल, ह्यासाठी आम्ही इथे अ, झेंडावंदन ह्या ठिकाणी घेणार आहोत. हा पूर्ण औरंगाबाद शहराचा हा हा परिसर आहे आणि मध्यभागामध्ये, शहराच्या मध्यभागामध्ये आम्ही माई वृद्धाश्रम हे सुरू केलेलं आहे. बघा, पूर्ण शहराच्या मध्यभागामध्ये, शहराच्या बाहेर अ, नाहीत की जेणेकरून आपल्या ह्या माईंना ह्या परिसरांच्या अ, लोकांचा सहवास लाभावा, त्यांच्यामध्ये सुद्धा अ, त्यांना जाता यावं, बसता यावं, उठता यावं, त्यांना हे माई वृद्धाश्रम हे स्वतःचं घर वाटावं म्हणून आम्ही ह्या ठिकाणी हे वृद्धाश्रम सुरू केलेलं आहे. सर्व दानदात्यांना पुन्हा एकदा मी आव्हान करतो की आम्ही लोन काढून, आमच्या पगारातनं लोन काढून आम्ही हे माई वृद्धाश्रम आम्ही सुरू केलेलं आहे. परंतु आम्हाला काही फरची आणि रंगासाठी आम्हाला मदत लागते. तर कृपया मी तुम्हाला नम्र विनंती, हात जोडून विनंती करतो की आपणाला जेवढं शक्य होईल तेवढे आम्हाला या माई वृद्धाश्रमासाठी मदत करावी. आमचा अ, बँकेचा अकाउंट आहे, नंबर आहे, आपण बघू शकतात. या नंबरवरती आम्हाला माई वृद्धाश्रमाला मदत करावी ही विनंती. Thank you, धन्यवाद.